लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खोपोली शिळफाट्यावर चेकपोस्ट नाका, वाहनांची तपासणी सुरू. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई पुणे जुन्या महामार्गावर खोपोली शिळफाटा येथे चेकपोस्ट उभा केला आहे. या ठिकाणी वाहनांची काटेकोरपणे तपासणी करण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीचे 2 टप्पे अजूनही बाकी आहेत. 33 मावळ लोकसभेची निवडणूक 13 मे रोजी आहे. तसेच मुंबई पुणे महानगराचे प्रवेशद्वार खोपोली शहर असल्याने एक्सप्रेसवे तर जुन्या महामार्गावरून वाहने जात असतात. याच पार्श्वभूमीवर खोपोली शिळफाट्यावर चेकपोस्ट नाक्यावर स्थिर सर्वेक्षण पथक जिल्हा निवडणूक अधिकारी किशन जावळे, निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंघाला यांच्या आदेशाने व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अजित नेराळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन करण्यात आले आहे. खोपोली पोलीस, सीमा सुरक्षा जवान, महसूलचे अधिकारी, कॅमेरामन अशा 10 जणांचा पथक नेमण्यात आला आहे. निवडणुकीच्या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, अवैध वाहतूक होऊ नये यासाठी चार चाकी वाहनांच्या डिक्कीसह वाहनांच्या सीटखालील तसेच बॅगची काटेकोरपणे तपासणी केली जात आहे. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.